कळी काळाशी जरा तुका म्हणे करा जय जयकार आनंदे. झाडू संतांचे मार्ग आडराणी भरले जग, उच्छिष्टाचा भाग शेष उरला तो सेवू. तुकोबाराय आपल्या येण्याचं प्रयोजन या अभंगातून सांगतात. कुठून आले म्हणताल तर आम्ही वैकुंठवासी. वैकुंठ हा लोक आहे आणि त्या लोकावरून आम्ही या ठिकाणी आलो. कशासाठी आलो? आलो याची कारण अशी, एक कारण असल्याशिवाय आमचं येणं नाही. म्हणून त्यांच्या पाठीमागं कर्माचा आधार दिसत नाही. जीव हा जन्माला येतोच. संत अवतार धरतात. अवतार धरणं वेगळं आणि जन्माला येणं वेगळं. या कारणाशी आलो का तुम्हाला गर्भात टाकलं कोणी? तर आम्हाला गर्भात टाकलेलं नाही, आम्ही आलेलो आहे. म्हणजे आम्ही मुक्तच होतो आणि मुक्त स्थितीत वैकुंठ लोकात आम्ही आमचं वास्तव्य करत होतो. देवाने आम्हाला काम सांगितलं म्हणून आम्ही इथे आलो. आणि जे देवाचं काम करणारे भक्त आहेत त्याच्यामध्ये तुकोबाराय आहेत. असे अनेक भक्त असले पाहिजेत, कारण आम्ही असं पद वापरलेलं आहे की एकच भक्त आता एकटेच आहेत आणि एवढेच इथं खाली आले आणि या ठिकाणी देवाने सांगितलेलं काम पूर्ण करून जाणार आहेत असं नाही. तर असे अनेक भक्त आहेत की जे देवाचं काम ऐकतात. देव हा एकटा काम करतो असं नाही. जरी तो सर्वत्र सर्वांतर्यामी असला तरी धर्माचे पालन हेच करणे आम्हा काम, धर्माचे पालन करणे पाखंड खंडन हेच का करणे आम्हा काम, बीज वाढवावे नाम. अशा प्रकारे तुकोबाराय दुसऱ्या अभंगात म्हणतात की धर्माचं पालन करण्यासाठी देवाला धर्म हा अतिशय प्रिय आहे. धर्म हा मोक्षाचं साधन आहे. म्हणून सगळ्यांना धर्माचरण करायला लावलेलं देवाला आवडतं आणि अशा प्रकारचं धर्माचरण सगळ्यांनी करावं किंवा सगळ्यांना शिकवावं या दृष्टिकोनातून देव हा संतांना खाली धाडत असतो. म्हणून त्यांचे अवतार होतात. तुकोबारायांचा काय झाला? अवतार झाला. जन्माला आले असा अर्थ नाही त्याचा, तर आलो याची कारणाशी आलो आणि कारण तेवढं संपलं की ते आम्ही परत वैकुंठाला जाणार. म्हणजे जे ठरलेलं काम आहे तेवढं काम आमच्यावरची जबाबदारी संपली की आम्ही वैकुंठाला जाणार असतो. पण तुम्ही कशासाठी आलो तर याची कारणाशी, म्हणून खाली कारण मीमांसा दिलेली आहे. कोणत्या कारणासाठी आले? बोलिले जे ऋषी साच भावे वर्ताय. जे ऋषीमुनी बोलले जगतामध्ये, म्हणजे सगळीकडेच, विशेष करून भारतभूमी ही देवभूमी मानली गेली.
इथली भूमी इथे अधिक चांगली आहे. तर इथे अनेक ऋषीमुनींनी अवतार घेतले, धर्माचं रक्षण करण्याच्या दृष्टीने धर्मही शिकवला. अनेक युगामध्ये त्यांचे अवतार झाले. मग ते ऋषीमुनींनी जे संयमित आहेत, ज्यांनी इंद्रियांचा जय मिळवलेला आहे, वासनेचा क्षय झालेला आहे, असे जे साधू पुरुष आहेत ते ऋषीमुनी आहेत आणि त्यांनी जगाला मार्ग दाखवला. परंतु शेवटी जसं आत्ता इंटरनेटसारखं माध्यम आहे की जे जगात लय फास्ट आहे, म्हणजे सगळ्या लोकांना सोशल मीडिया झाला, त्यांनी काय केलेलं आहे, कव्हर केलेलं आहे. आत्ता जर तुम्हाला काय बोलायचं असेल तर तुमचं बोलणं जगात जातं. हे एका दृष्टीने चांगलं आहे, पण दुसऱ्या दृष्टीने घातक आहेत, कारण आसुरी लोकांच्याकडे जास्त माल आहे आणि सत्वगुणी लोकांचा माल विक्री होतच नाही, पहिल्यापासूनच होत नाही त्याची. आणि आसुरी लोकांचाच माल जगात जास्त विस्तारित होतो. म्हणून हे माध्यम जरी दिसायला चांगलं दिसत असेल इंटरनेटसारखं, तरी याच्यामध्ये विषारी प्रसार जास्त आहे. आणि मग आता त्याच्यात काय सत्वगुणाचा असेल तेवढा असेल, कारण शेवटी त्याचे कोणी गिराईक असले पाहिजेत. भारतातच सत्वगुणी माणसं आहेत असं काही नाही, अख्ख्या जगात असू शकतात, फक्त त्यांना तशा प्रकारचे तिथपर्यंत पोहोचलं पाहिजे. तेव्हा ऋषीमुनींचं बोलणं पूर्ण समाजापर्यंत पोहोचलं का हो पूर्व काळात, असं जर विचार केला तर नाही पोहोचलेलं दिसत. आणि म्हणूनच तुकोबारायांसारख्यांना अवतार घ्यावे लागलेले दिसतात. आणि मग अवतार घेऊन काय करायचं, त्याच्यामध्ये जसं धर्माचा नाश होतो म्हणजे काय की धर्माचं वर्तन करणारे सगळे आसुरी संपत्तीच्या द्वारे ओढले जातात आणि ज्यांच्यामध्ये असलेली दैवी संपत्तीसुद्धा नाश पावते, कारण ते दररोज तेच करायचं म्हटल्यावर काय. म्हणून त्यांचे जे ऋषीमुनी बोलले ते ऋषीमुनींनी दाखवलेल्या वाटा, त्या वाटांना जगाने जावं आणि त्यासाठी मग त्या वाटा आम्ही काय केल्या, शुद्ध केल्या. नवीन वाटा नाही पाडल्या आम्ही, पण असलेल्या वाटा ज्याच्यावर काटे कुटे वाढलेले होते ते काढून टाकले. जसं माऊली ज्ञानोबारायांनी लिहिलेली ज्ञानेश्वरी नाथ महाराजांनी माऊली ज्ञानोबारायांच्या पश्चात जो कालावधी गेला त्याच्यात अशुद्ध प्रती झाल्या.
आणि बऱ्याच लोकांनी आपल्याला जसा अर्थ लागतो तसा लावून घेतला. किंबहुना ज्ञानेश्वरीतही खाडाखोड करून बदल करून घेतले होते. मग नाथ महाराजांचा अवतार झाला आणि त्यांनी प्रत्यक्ष माझ्या कंठाला अजान वृक्षाची मुळी लागलेली आहे, तेव्हा तुम्ही येऊन ती सोडवावी असं नाथ महाराजांना दृष्टांत दिला. नाथ महाराज आळंदी क्षेत्रात गेले आणि समाधीमध्ये उतरून त्यांनी रस्ताही सांगितला की जो शिवाचा नंदी आहे त्याच्या खालून जाण्यासाठी रस्ता आहे असं नाथ महाराजांना सांगितलं. <coughs> नाथ महाराजांनी त्यावेळेला त्या ठिकाणाहून समाधी ठिकाणी गेले. तेजपुंज मदनाचा पुतळा माऊली ज्ञानोबारायांना पाहिलं, दर्शन झालं. आणि ज्ञानेश्वरी कंठाला लागलेली मुळी, अहो जे योगी पुरुष आहेत त्यांच्या दृष्टीने त्यांना कंठाला लागलेली मुळी म्हणजे काय विशेष गोष्ट आहे हो. मग असं का माऊली बोलले? तर त्याचं असं होतं, माऊली ज्ञानोबारायांचे कंठ म्हणजे ज्ञानेश्वरी आहे आणि त्या ज्ञानेश्वरीमध्ये पुष्कळ काय झाला होता, लोकांनी मनाला वाटेल तसे त्याचे अर्थ केले आणि त्याच्यात शब्द टाकून दिलेले होते. त्याच्यामुळे ती सारी त्याचा अर्थच बदलून जातो. तेव्हा तुम्ही ही प्रत शुद्ध करावी असं नाथ महाराजांना संकेत दिला. आणि नाथ महाराजांना संकेत दिल्यावर नाथ महाराजांनी ती ज्ञानेश्वरीची प्रत म्हणून शेवटला 5 ओव्या टाकल्या की मूळचित शुद्ध बुद्ध. आणि या
प्रतिशुद्ध.
ज्ञानेश्वरीमधल्या ज्या ओव्या आहेत त्याने जाण अमृताचे ताटी नरोटी ठेवली. आता यातून इथून पुढे जर कोणी ओव्या केल्या तर माऊली म्हणतात, आपले नाथ महाराज म्हणतात, त्याने जाण अमृताचे ताटी नरोटी ठेवली, ही मूळचीत शुद्ध आहे. आता कोणी याच्यामध्ये काही कोणतेही शब्द आणू नका. म्हणजे खाडा काय होतं, जो कालखंड आहे ना तो गेल्यानंतर तेवढा बदल होतोय. आणि आता तरी हे छापखाने आहेत, कमीत कमी गीता प्रेस सारखे जे आहेत ना <coughs> की म्हणून गीता प्रेसचं भगवद्गीता शुद्ध धरली जाते. दुसऱ्या कोणी जर छापल्या ना तर त्याच्यामध्ये जर एक शब्द चुकला तर अर्थच बदलला ना त्याचा. तर असं झालं. आणि म्हणून <coughs> नाथ महाराजांनी सांगितलं, मग शेवटी 5 ओव्या त्यांच्या टाकलेल्या आहेत त्यांनी. आणि त्याच्यात म्हणतात की ते तुम्ही आता हे कुठे शुद्ध केली आणि त्याच्यानंतर कोणी काय करू नका, याच्यामध्ये काही खाडाखोड करू नका आणि परत शब्द नवीन टाकू नका, आणि आहेत हे शब्दयुक्त आहेत असं नाथ महाराज. कारण नाथ महाराज हे सुद्धा महाविष्णूचे अवतार आहेत आणि त्यांनी ते कंठाला लागलेली मुळी काढली, म्हणजेच त्यातल्या चुका काय केल्या, काढून टाकल्या. नाहीतर लौकिक हा अर्थ बसत नाही. त्यांच्या दृष्टीने हे फार किरकोळ गोष्ट झाली. ते योगी आहेत. कोण? माऊली ज्ञानोबाराय. आणि त्या ठिकाणी कुठलीच मुळ्या फेळ्या त्याच्यात उतारायचं काही कारणसुद्धा नाही. हां, कारण त्या तर नष्ट होऊन जातील आपोआपच. तेवढी शक्ती त्यांच्याकडे. अहो, जो स्त्रीचा पुरुष करतात, जड भिंत चालवतात, त्यांना कंठाला लागलेली मुळी काढायला अवघड आहे होय. मग त्याचा अर्थ काही वेगळा असला पाहिजे असं जाणून नाथ महाराजांनी ते पाहिलं आणि माऊलींचे जे सांगितलं माऊलींनी तसं केलं आणि परत आले. तर तेव्हा अशा प्रकाराने संतांचे काही कामं असतात. आता त्याच्यानंतर हे काम कोण करेल? मग नाथांचा अवतार नको का तिथं? कारण हे काम करण्यासाठी बी एक कोणतरी व्यक्ती लागेल आणि ते नाथ महाराजांच्या रूपाने आले.
तोला मोलाचं.
त्या मला लागत्यात. तुकोबारायांनी तेच वाङ्मय अगदी सामान्य भाषेत खाली आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणून तुकोबारायांची जी गाथा आहे ती कोणत्याही ग्रंथावर आधारित नाही, तर ती स्वतंत्र आहे. आणि स्वतंत्र मग वेदावरती दिलेली अभिक्रिया, प्रतिक्रिया, अभिप्राय म्हणून तुकोबारायांची गाथा पाहिली जाते. आणि मग वेदामध्ये जे आलेलं ज्ञान आहे ते कुठलं आहे? तर त्याच्यातही याज्ञवल्क्य मुनी, ऋषीमुनी यांची नावं तुम्हाला वेदामध्ये येतात. याज्ञवल्क्य मुनींचं नाव बृहदारण्यक उपनिषदात आलं, उद्दालक आहे का नाही, उपमन्यू, धौम्य ऋषी असे तुम्हाला नचिकेत किंवा अनेक अशा प्रकारची अनेक साधूंची नावं, अरुणी, तर कठोपनिषद, अनेक उपनिषदात हे तुम्हाला या ऋषीमुनींची नावं आलेली दिसत आहेत.
कठ उपनिषद, कठोपनिषदात.
म्हणजे ऋषीमुनी कुठं बोलले? वेदात बोलले. आणि वेदाचा तो अर्थ आम्हासीच ठावा, येरांनी व्हावा भारमाथा, असं सांगणारे तुकोबाराय ऋषीमुनींचीच वाक्य म्हणजे जी वेदात आली ती मराठी भाषेत सामान्य रीतीने पुढे मांडताना दिसत आहेत. आणि मग ते मुक्त छंदासारखं आहे. जसा भगवद्गीतेवरची टीका ज्ञानेश्वरी ही मुक्त छंद नाही, कारण त्याला माऊली ज्ञानोबाराय कशात बांधले गेलेले आहेत त्याचा अभिप्राय म्हणून पदाची कोरण संडी अशी प्रतिज्ञा करून माऊली ज्ञानोबारायांनी भगवद्गीतेचा अर्थ प्रतिपादन केला.
गीतेच्या श्लोकांनी.
पण इथे नाथ महाराजांनी भागवतामध्ये टीका केलेली दिसते. तर त्यांच्या एकनाथी भागवतावरतीची आधारित टीका आहे ती एकादश स्कंदावरची.
एकादश स्कंदात भागवताच्या एकादश.
आता तुकोबाराय कोणत्या स्कंदावर बोलले? तर वेदाच्या. आता वेद म्हणजे उपनिषदावर बोलले, पण उपनिषदाचा तंतोतंत अर्थ घेतला नाही, उपनिषदातलेच अर्थ उचलले आणि गाथेमध्ये आणले.
म्हणून तर ते रामेश्वर भट्ट रागावले ते तुम्हाला हा प्राकृत भाषेमधला तुमचं मराठीत हे वेदाचे अर्थ नाही आणायला पाहिजे. पण देवाचं मनोगत असतं ते चुकत नाही. तुकोबाराय मनाने करतात का? नाही. हे मनोगत कोणाचं आहे? देवाचं. म्हणून देवाचं जे मनोगत असतं ते होतं. आपल्या बी जीवनात असाच भाग असतो. ज्या काही गोष्टी तुमच्या जीवनात, अगदी व्यावहारिक जीवनात धरा, नका पारमार्थिक जीवनात धरा, पण व्यावहारिक जीवनातही ज्या ज्या गोष्टी होणाऱ्या असतात त्या होतातच, त्याला तुम्ही प्रतिबंध नाही घालू शकत, कारण ते देवाचं मनोगत असतं. म्हणजे ते देवाची इच्छा आहे की यांनी असं असं करावं, असं असं करावं, ही देवाची इच्छा आहे. तुम्ही म्हणजे किती म्हटलं नाही नाही मी नाही करणार, तुम्ही नाही करणार म्हटले तरी तुम्हाला करावं लागतं ते. अशी काही गोष्टी नाही इलाजाने त्या ठिकाणी असं असं होत असतं. तर तेव्हा पण या संतांचं विशेषत्व असं आहे की वैकुंठावरून आले तर मग तुकोबारायांनी कोणतं काम पूर्ण केलं, तर वेदामध्ये बोललेल्या ऋषीमुनींचे साच उत्तरं जे आहेत आणि ती उत्तरं भावे साच वर्ताया आणि प्राकृत मराठी भाषेमध्ये वर्ताया न जाणो असाही एक भाग दिसतो की महाराष्ट्रामध्ये असणारे मराठी बांधव यांनाच मराठी कळते, बरोबर आहे. मग त्यांनी तुकोबारायांची गाथा कोणाला कळेल? जे मराठी असतील त्यांना कळेल. आणि मग मराठीत असेल त्यांना कळेल, तर तुमची मराठी फारच संकुचित आहे. जगाच्या पर्सेंटेजमध्ये मराठी किती टक्का आहे? जागतिक भाषेत मराठीचा पर्सेंटेज किती आहे?
एक टक्का बी नाही.
अहो एका टक्क्यामध्ये सुद्धा नाही बसणार ते.
महाराष्ट्रापुरती, महाराष्ट्रापुरतीच येते.
हा, महाराष्ट्रापुरती. जगात एवढं मोठं जगत पडलेलं आहे. आणि मग का हो तुकोबाराय तुम्ही साच भावे वर्तायला आले हे आम्हाला मान्य आहे, पण मराठीचं तर अस्तित्व फार किरकोळ आहे. तेव्हा तुकोबारायांचं असं म्हणणं आहे, म्हणून तर आम्ही मराठीतच बोलतो ना, कारण याला अधिकारीच कमी आहेत ना. आत्मज्ञानाला अधिकारी किती आहेत? तोकडेच आहेत, त्याला नाहीतच. आणि मग देवाचं मनोगत असं आहे की याच महाराष्ट्रात अनेक साधू संत झाले आणि पुढे सुद्धा होत राहतील, आणि जे मराठी भाषेत होतील ते जगाला प्रकाश देतील. दिवा एकाच ठिकाणी असतोच, सूर्य काय अनेक नसतात, पण एका ठिकाणी असणारा सूर्य हा विश्वाला प्रकाशित करतो. तसे मराठी भाषा त्रैलोक्य तोकडे काय शब्दाची व्याप्ती तेने पाडे अनुभवावी. हां, प्रकाशात त्रैलोक्य थोकडे, बिंब तरी बचके एवढे, परी प्रकाशात त्रैलोक्य थोकडे, शब्दाची व्याप्ती तेने पाडे अनुभवावी.
बिंब तरी बचके एवढे.
तसा बिंब तर बचकं एवढं, असं पहा ना तुम्ही सकाळी सूर्य धरल्या एवढ्या आपल्याच मुठीत बसतं, त्रैलोक्याला प्रकाश देतो. तसे नवरसी भरवी सागरू करुणी उचित रत्नांचे, ज्ञानेश्वरी असेल, नाथांचं भागवत असेल आणि तुकोबरांची गाथा असेल, हे भांडवल जगाला प्रकाश देण्यासाठी मराठी भाषेत आहे. आता काळाच्या वग्यात असंही देवाचं मनोगत दिसतंय की हीच मराठी भाषा त्रैलोक्यामध्ये सुद्धा जाऊ शकते, कारण आता सगळ्या ग्रंथांची अध्ययनं ही आपले रूपांतरं अन्य भाषेमध्ये झाली, नुसती इंग्लिशमध्ये नाही झाली, सगळ्या भाषात झाली. म्हणून आणि सगळ्या भाषामध्ये हे रूपांतरं होऊन गेलेली आहे. म्हणून भगवद्गीता जगात पोचली, आज कानाकोपऱ्यात पोचली जगाच्या. ज्ञानेश्वरी भगवद्गीतेबरोबर कानाकोपऱ्यात गेली, गाथा कानाकोपऱ्यात गेली. आता कळायला थोडीशी कठीण आहे, कारण इंग्लिश आणि मराठीचा ट्रान्सलेशन जसंच्या तसं इंग्लिशमध्ये व्हायला अतिशयच कठीण गोष्ट आहे.
विस्तार.
कारण त्याचे जे ग्राम्य अर्थ आहेत,
गुह्य काही
ग्राम्य आपण जसं आता आपल्यालाच माहिती आहे, आपले जन्म झालेले आहेत त्याच्यात, मग तेच अर्थ जर तुम्हाला इंग्लिश ट्रान्सलेट करायचं म्हटलं नाही जमत, कारण त्याला पर्याय थोडेफार शब्द बसतील, पण जसाच्या तसा अर्थ बसणार नाही, साधारण अर्थ बसेल त्याला. पण काय भगवंताचं मनोगत असेल. आणि मग जर फारच मोठा जिज्ञासू झाला तर त्याला पुन्हा पुढचा जन्म महाराष्ट्रात मराठी भाषेत येऊ शकतो. म्हणजे मराठी भाषेचं श्रेष्ठत्व किती मोठं आहे हे लोकांना माहीत नाही आणि आमच्या मराठी माणसांनाही माहीत नाही की आमचा जन्म तर सहजरित्या मराठीत झाला, आमच्यासमोर सहजरित्या हे सगळं भांडवल उपलब्ध झालं, पण याची किंमत किती असं जर म्हटलं तर ते ब्रह्मविद्येचा सुकाळ करू, सुख घेणे देणे सुखची वरी होऊ दे या जगा. तर याच्यात ब्रह्मविद्येचा सुकाळ आहे मराठी भाषेमध्ये. म्हणून का हो आपला जन्म तिकडं जर ऑस्ट्रेलियात झाला असता आणि ऑस्ट्रेलियन लँग्वेजमध्ये झाला असता तर काय झालं असतं? भोग मिळाले असते तुम्हाला, पण तुम्हाला किंवा अन्य अन्य देशात झाला असता तर तुम्हाला भोग मिळतील, पण तुम्हाला आत्मज्ञान मिळणार नाही की ज्याची जगाला गरज आहे. म्हणजे जर आत्मज्ञान नाही आणि बाकी सगळे आहे तर त्यांचे ते असलेले सगळी संपत्ती, भोग हे नश्वर असलेले भोग काही कामाचे नाहीत. तर ज्यांच्या जन्ममरणाच्या खेपा चुकणार नाही तेव्हा तुकोबारायांनी इथे येऊन फार मोठं काम केलं. आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी, कोणत्या म्हणताल तर बोलिले जे ऋषी साच भावे वर्ताया. आणि ऋषी कुठं बोलले तर वेदामध्ये, उपनिषदात बोलले, असा अर्थ लावला आपण. कारण भगवद्गीतेची टीका ही स्वतंत्र आहे, नाथांचे भागवतावरची टीका ही स्वतंत्र आहे. आणि तुकोबाराय कशावर बोलले तर वेदावर बोललेले. आणि ते बोलतात सुद्धा अभंगात की वेदाचा तो अर्थ आम्हासीच ठावा, येरांनी व्हावा भारमाथा. तर तेव्हा तुकोबाराय कशावर बोलले तर वेदावर बोलले. आणि माध्यम ऋषीमुनींचं होतं आणि ते साच आणि भावे. साच म्हणजे यथार्थ, याचा अर्थ त्याच्यातही कुठेतरी घोटाळा झालेला दिसतोय. जसा ज्ञानेश्वरीमध्ये घोटाळा झाला आणि नाथांनी दुरुस्ती केली, तसा ऋषीमुनींचे तेच वाक्य साच प्रकारचे दिसू नाही राहिले. कारण तुकोबाराय म्हणतात ऋषीमुनी जे बोलले ते साच बोलले, पण नंतरची जी लोकं आली ना त्यांनी काय केले, घोटाळे केलेले दिसत आहेत.
अर्थ
म्हणजे तिथंसुद्धा कुठेतरी प्रॉब्लेम तयार झालेला दिसतोय.
विषय लोक
आणि म्हणून त्यांचे अर्थ साच समाजासमोर आणण्याच्या दृष्टीने मी काय केलेली ही का, आणि खरी गोष्ट आहे. आता तुकोबारायांनी अभंगाच्या रचना केल्यावरती जे विरोध करणारे होते मंबाजी बुवांसारखे, त्यांनी रामेश्वर भट्टजींकडे काय केले, तक्रारी केल्या. आणि तक्रार रामेश्वर भट्ट कोण होते, दशग्रंथी ब्राह्मण होते. आता दशग्रंथी म्हणजे ज्यांचा सांग यथासांग संपूर्ण अध्ययन झालेलं आहे वेदाचं, चारही वेदाचं, उपवेदांग जे आहेत सहा, त्यांचं अध्ययन केलेले. साधारण गोष्ट, साधारण व्यक्ती नव्हती ती. म्हणजे निरीक्षकसुद्धा असा असावा लागतो, असा नाही की एखादा साधारण अभ्यास असणारा.
अभ्यासू
हां, गाथा बुडवावी हा आदेश काढणारे हे सुद्धा साधारण नाही आहे. तर दशोपनिषद ज्यांचं आपल्या दशग्रंथी म्हणजे सामवेद, यजुर्वेद, अथर्ववेद, ऋग्वेद, त्याचप्रमाणे शिक्षा, कल्प, ज्योतिष, छंद, निरुक्त आणि कल्प, तर या साहींचं अध्ययन ज्यांचं झालंय त्यांना दशग्रंथी असं म्हणतात.
दशग्रंथी शिक्षा कल्प व्याकरण कल्प
आणि ज्यांचं यथासांग केलेलं. म्हणून सामान्य निरीक्षक नाही ठेवला तिथं देवाने बी. बुडवण्याचा आदेश ज्यांनी दिला ते रामेश्वर भट्ट. आणि त्या रामेश्वर भट्टांनी ते पाहिलं की हा वेदाचा तंतोतंत अर्थ दिसतोय. उलट वेदामध्ये काही जर चुकीचा शब्द टाकलेले असतील, जसं पहा माऊली ज्ञानोबारायांनी रेडा बोलावला, ऋग्वेदाचं काय केलं, त्या रेड्याला उच्चारण करायला लावलं, ऋचा, वेदांच्या ऋचा.
पुत्रा वदविले श्रुती, महिषीपुत्रा मुखी वदविले महिषीपुत्रा मुखी वदविले श्रुती,
हां हां, मला आवाज ऐकू येत नाही सर्दीमुळं.
वदविले श्रुती.
तेव्हा त्या असं म्हणतात की तिथं जे पैठण क्षेत्रामध्ये असणारी जी ब्राह्मण मंडळी त्यांच्याकडे असणाऱ्या वेदाच्या प्रती त्यांनी शुद्ध करून घेतल्या. कोणी?
रेडे.
म्हणजे रेड्याने करेक्ट बोलला. त्याच्यामध्ये ते म्हटले का हो, त्यांनी एकमेकाला बोलायचे ते का हो केशवपंत, हे आपल्या ह्याच्यामध्ये असं आहे आणि तिकडून तर तो रेडा असा बोलतो, खरं कोणतं? तर ते म्हटले रेडा बोलतो तेच खरं आहे. याचाच अर्थ त्याच्यात काय झालेले होते? बदल झालेले होते. जसे ज्ञानेश्वरीमध्ये बदल झाले नंतरच्या काळात, तोच प्रकार कशात झाला? वेदामध्येही झालेला दिसतो. म्हणून तिथं तुकोबाराय स्वतःच्या मुखाने म्हणतात की बोलिले जे ऋषी साच भावे वरसाच. हरी विठोबा रखुमाई.